बुद्धवंदनेला आणि धम्मपठनाला सुरुवात करूयात अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्ध भगवंत अभिवादेमी स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सा सुपठिपन्नो भगवतो सावकसङ्घो सङ्घं नमामि ओकाशवन्दामि भन्ते द्वारतयेनं कथं सभं अपराधं खं तु मे भन्ते द्वितीयंपि औकाश वन्दामि भन्ते द्वारतयेनं कथं सभं अपराधं खमतु मे भन्ते तथियंपी ओकास वंदामि भंते, द्वारत एनं कतं सब्बं अपराधं खमतमे भंते, ओकास अहं भंते, त्रिसरणेन सद्दी पंच धम्मं याचामि याचामी, अनुग्रहं कथवा शीलं देतमे भंते, दुथियंपी ओकास अहं भंते, त्रिशरणेन सदि पञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कथवा शीलं देत मेभन्ते तथिङ्पि अहं भन्ते त्रिशरणेन सदि पञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कथवा शीलं देत मेभन्ते नमो तस्य भगवतो अर्हतो संमाशम्भुतस्य नमो तस् भगवतो अर्हतो सममा शम्बुद्धः नमो तस् भगवतो अर्हतो सममा सम्बुद्धः बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घं शरणं गच्छामि द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयंपि सङ्घं शरणं गच्छामि तथि पि बुद्धं शरणं गच्छामि तथि पि धम्मं शरणं गच्छामि पि सङ्घं शरणं गच्छामि पाणादिपाथा वैरमणि शिक्खापदं समाधयामि अधिन्नदानावेरमणि शिक्खापदं समाधयामि कामेषुमिच्छचारा वैरमणि शिक्खापदं समादियामि मूषावादा वैरमणि सिक्खापदं समाधयामि सूरामिरय मज्जपमादठाणा वैरमणि सिक्खापदं समाधयामि साधु साधु साधु, साधु। वनगन्धं गुरुपेथङ्गेतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्य श्रीपादसरुरहे पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं पुयेन मेथेन लभामि मोखं पुह्वमिलायति यथा हिन्दमे कायो तथा यातिविनाशभावं गन्धसंभारयुतेन दीप्पेन सुगन्धिना पूज्ये स पूजनियन्तं पूजाभाषणमुत्तमम् घनसारपदितेन दीप्पेन तं लोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं सुगन्धिकाय वदनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिनाहगन्धेन पूजयामि तथागतं बुद्धं धम्मं तथा च सङ्घं सुगततनुभवा धातुवधातु गभ्ये लङ्काय जम्बुदीपेति दशपुरवरे नागलोके च सव्यबुद्धः सबिम्बे सकलदशदिशे केशलोमादिधातुवन्दे सव्येऽपि बुद्धं दशबलतनुजं बोधिचेतियं नमामि वन्दामि चेति सभसभ्यठानेषु पतिस्थितं शाररीकधातु महाबुद्धिबुद्धरूपं सकलं सदा एष मूल्ये निषिन्नो विजयखा पत्थुसभयुतं सत्था वन्दे तं बोधिपादपं हिमहे ते महाबोधिलोकनाथेन पूजिता अहं पिते नमस्सामि बोधिराजा नमस्तु ते बोधिराजा नमस्तु ते बोधिराजा नमस्तु ते इति सौ भगवार्हं सम्मासम्बुद्धो विद्याचरणसम्पन्नो सुगतो लोकविधु अनुत्तरो पुरिषधं मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि एष बुद्धा अतीता च बुद्धा नागता वचुपन्ना ए बुद्धा वन्दामि सद्वधा नथि मे शरणं आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जन होतु मे जयमङ्गलम् उत्तमं येन वन्देऽहं पादपंशुवरुत्तमं बुद्धेयः खलितो दोषो बुद्धो खमतु तं मम किं लोके विद्यति विविधापथु रतनं बुद्धसमानत्थि तस्मा स्वत्ति भवन्तु मे यो सन्निषिन्नो वरबोधि मूले मारन् महन्ती विजत्वा संबोधी मागच्छे अनंतयानो लोकोतमोतंग पनमामि बुद्ध स्वाखातो भगवता धम्मो को कालिको यहिपसिको अपनायको पच्चतं वेदी तबो व्यूहती धम्म जीवितपर्यंत शरण एच धम्मा अतीतास एष धम्मा धम्मा पशुपन्नास नथी मे शरण आयं धम्मो मे शरण वरंग सज्जवज्जन हो मे जय मंगलं धम्मं वंदेह संतिविधोतमध मेखलो दोषो धम्मो खमतु तमेकिचिरतन लोके विज्जती विविधापथु धम्म धम समानत्ि तस्मा मे असथांगिको वर्यपथो जनानंगुखापेशा उजुकुव मग्गो धम्माय सांतीकर करो निया गोतंग धम्मं धम सुपटीपनो भगवतो सवक सहो उजुपटी भगवतो सवक सघो न्यायपटीप्नो भगवतो सवक सघो सामीजीपटी पनो भगवतो सवकस यदिदं चतारिपुरिषयुगानि अट्टपुरिषपुग्गला एष भगवतो सावकसङ्घो आहुनय पाहुनयो दखनय्यो अञ्जलीकरणीयौ अनुत्तरं खेतं लोकसाहति सङ्घं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च सङ्घा अतीता च ये सङ्घा अनागता पचुपन्ना च सङ्घा वन्दामि स्वधा नद्धि मे शरणं आयन् सङ्गो मे शरणं वरं एतेन सच्चवजन होतु मे जय मङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देहं सङ्गं सङ्क्तिविधौतमं सङ्गेयौ खलितो दोषो सङ्गो खमतु तं मम किं किञ्चिरथनं लोके विद्यति विविधापथु रथनं सङ्ग समानर्थि तस्मात् भवन्तु मे सङ्गो विशिद्धो वरदखनयो सन्तिन्द्रियो सब्दमलपहनियो गुणैहिणेखि समेधिपथो अनासौ तं पनमामि सङ्घं विमाय धम्मानुधम्म पटिपथिया बुद्धं पूजेमि विमाय धम्मानुधम्म पटिपथिया धम्मं पूजेमि हिमाय धम्मानुधम्म पटिपथिया सङ्गं पूजेमि माय पटिपत्या जाती जरा स्वामी एमे न पुये न मे बाले समागमो सतंग समागमो होतु याव देव वसंतु काले न काल संपत्ती हेतूच फीतो भवतु लोकस राजा भवतु राजलबीज देव रूपं सुजीव विमलचखु गम्भीरगौ सं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम वीरधरजं सुजननेथं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि दिव्यप्रभरत्नतु मे साधुवरदान्तु मे अद्य कुल्भूषन्तु मे भीमराजा सखल संगती ज्ञानसत्तसंगती शासन मती बुद्धि तेजा पंकजाह नरभरा रत्न स्वजन उद्धरा आमचा खरा भक्त काजा चौधार संघरी धरिता करी कापला आरी उरी रौद्र रूपा मुक्तीपथ कोणता जीर्णस्मूर्ती उजळल्या उजळील्यांगतिका मार्गे साजा राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानव बोलती स्वातसज्ञा बुद्धा समी भीमराजा, शरण भीमराजा। भीम नमो बुद्धाय जय भीम आज आपण पाहणार आहोत उपासकांसाठी नियम धनवंतांसाठी विनय दारिद्र्यात धन्यता मानावी असा कधीही भगवंतांनी दारिद्र्याचा गौरव केला नाही त्याप्रमाणेच दरिद्री माणसांनी आपल्या दारिद्र्यात समाधान मानावे म्हणजे पुढे त्यांना सारी पृथ्वी लाभणार आहे असे कधीच शिकवले नाही उलट संपत्तीही स्वागतार्ह आहे असे ते म्हणतात एका गोष्टीवर मात्र त्यांचा कटाक्ष होता आणि तो म्हणजे संपत्ती ही विनयशासित असली पाहिजे एकदा अनाथपिंडक भगवंतांकडे आला आणि त्यांना अभिवादन करून सनिद्ध बसून म्हणाला ग्रहस्थाला स्वागतार्ह सुखकर आणि पथ्यकर परंतु त्याला दुष्प्राय अशा कोणत्या गोष्टी आहेत भगवंतांनी उत्तर दिले या गोष्टींपैकी सन्मानाने धनसंपादन करणे हे प्रथम आहे दुसरी गोष्ट म्हणजे आपले आपतेष्टसुद्धा सनमार्गाने धनसंपादन करीत आहेत याची काळजी घेणे तिसरी गोष्ट म्हणजे दीर्घायू होणे या जगातील स्वागतार सुखकर आणि पथ्यकर अशा या तीन दुष्प्राह्य गोष्टी मिळविताना सदग्रहस्थाने चार आटी पाळल्या पाहिजेत या चार आटी म्हणजे श्रद्धा सदाचार औदार्य आणि प्रज्ञा या आहेत श्रद्धारूपी धनाने संपन्न होण्यासाठी तथागतांसंबंधीचे सर्वश्रेष्ठ असे ज्ञान झाले पाहिजे या ज्ञानाने त्याला हे भगवंत अर्हंत आहेत सम्यक संबुद्ध आहेत विद्या व सदाचार संपन्न आहेत विश्वाचे जाणकार आहेत अतुलनीय आहेत ते दुर्दमनीय मनुष्यांना वळण लावणारे सारथी मनुष्याचे गुरु आहेत असे उमगले पाहिजे सदाचरणाने अथवा सौभाग्याने संपन्न होणे म्हणजे हिंसा चोरी व्यभिचार भाषण सुरापान यापासून परावृत्त होणे औदारीयरूपी सौभाग्याने संपन्न होणे म्हणजे ग्रहस्थाने आपले मन कंजुसपणापासून मुक्त करून औदार्याने आणि मुक्त हस्ताने दान करण्यात आनंद मानायला शिकणे लोकांनी त्यांच्यासमोर हात पुढे करावा आणि त्याने सहजपणे दान द्यावे अशी योग्यता त्यांच्या अंगी आली पाहिजे प्रज्ञारूपी सौभाग्याने संपन्न होणे म्हणजे काय तुला माहीत आहे काय की ज्या गृहस्थाचे मन हावरेपणा लोभ द्वेष आळस तंद्री अनवधान आणि धांदल यांनी ग्रहस्थ होते तो मनुष्य दुष्ट दुष्टकृत्य करतो जे कर्तव्य केले पाहिजे त्याचकडे दुर्लक्ष करतो आणि अशा रीतीने सुख व सन्मान यांना पारक होतो हावरेपणा लोभ द्वेष आळस तंद्री अनवधान धांदल आणि शंखेकोरपणा हे मानवाचे कलंक आहेत जो ग्रहस्थ या मानसिक कलंकापासून मुक्त होतो त्याला थोर आणि भरपूर प्रज्ञा लाभते दोषरहित अशा प्रज्ञेने त्याची दृष्टी स्वच्छ होते तो पूर्ण ज्ञानी होतो अशा रीतीने सन्मार्गाने न्यायाने थोर परिश्रमाने मनगटाच्या जोरावर निढळाच्या घामावर संपत्ती कमवणे ही धन्यता मानण्याजोगी गोष्ट आहे असा सद्गृहस्थ स्वतःला सुखी आनंदी करतो आणि सदैव सुखसमाधान भोगतो त्याप्रमाणेच आपले आईबाप पत्नी मुले बाळे सेवक कामकरी मित्र आणि सहकारी सहचारी यांना सुखी आणि आनंदी करतो आणि त्यांना सदैव सुखात ठेवतो बुद्धवंदनेला आणि धम्मपठनाला समाप्त करूयात सबपापस अकरण कुशलस उपसंपदा सचितपरियोदपन ए बुद्धान शासनं धम्म चरे सुचरित नथ दुचरित चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परं विच् न तथावता धर्मधरो यावता बहुभासति यो चपम्पीसुतवान् धर्मकायेन पश्यति सवे धम्मधरो होतियो यो धं मनफमजति न थि मे शरणं आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्रेन होतु मे जयमङ्गलं न थि मे शरणं आयं धर्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्रेन ो तु मे जय मङ्गलं नति मे शरणं आयं सङ्गो मे शरणं वरं एतेन सच्चवज्रेन हो तु मे जय मङ्गलं हो तु मे जय मङ्गलं नमो बुद्धाय नमो धम्माय नमो संघाय नमो भीमाय साधु, साधु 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 बुद्धं नमामि धम्मं नमामि संघं नमामि